I S O द्वारा प्रमाणित Maharashtra Police News चोवीस डॉट लाईव्ह. पेणमध्ये श्री साई स्टोनेक्स लक्झरी शॉपचे उद्घाटन. नमस्कार, आपण बघत आहात महाराष्ट्रातील number one news channel Maharashtra Police News चोवीस. श्री साई स्टोनेक्समध्ये आम्ही केवळ दगडच नव्हे तर स्वप्नांना आकार देतो. भारताच्या सुप्रसिद्ध दगड उद्योगाशी घट्ट नाते ठेवून आम्ही उच्च दर्जाच्या साहित्यांची विस्तृत श्रेणी ऑफर करतो, जी कोणत्याही जागेचे सौंदर्य वाढवतात. आलिशान ग्रेनाईट आणि कडापा दगडापासून ते कुशलतेने तयार केलेले बाथ आणि सी पी फिटिंग्सपर्यंत प्रत्येक उत्पादन तुमच्या घराला किंवा प्रकल्पाला सौंदर्य आणि टिकाऊपणा देण्यासाठी डिझाईन केले आहे. राजस्थानच्या किशनगड येथील उत्पादन सुविधांपासून ते पेण रायगडमधील फॅक्टरी आउटलेटपर्यंत आम्ही आमच्या उत्पादनाचे सर्वोच्च दर्जा आणि कारागिरी सुनिश्चित करतो. आमचे दगड हे केवळ साहित्य नसून ते सौंदर्य आणि टिकाऊपणाचा वारसा जपणारे बांधकामाचे आधारस्तंभ आहेत. वैयक्तिक आरामस्थान असो किंवा एक भव्य वास्तुशिल्पीय विधान, श्री साई स्टोनेक्स सोबत तुमचे स्थान सुंदर व कायम टिकवणारे बनवा.
आज आपल्यासमोर स्टोनेक्स कंपनीचे मालक आहेत. अ, सर, आपण आपली जी कंपनी आहे आणि आपला जो आपण बिझनेस चालू केला अ, त्या संदर्भात काय सांगाल?
बेसिकली आपल्या कंपनीचं नाव श्री साई स्टोनेक्स आहे. आपल्या स्वतःच्या माइन्स आहेत ग्रेनाइट्सच्या राजस्थानला आणि आपण direct from mines to the customer असे आहोत. म्हणजे डायरेक्टली माइन्सपासून कस्टमरपर्यंत कुठलाही चेन ब्रेक न करता आपण डायरेक्टली मटेरियल देतो आहे. त्याच्याने आपल्याला काय होतं की एकतर प्रॉडक्ट खूप क्वालिटी बेस्ट देता येते, ते पण रिझनेबल रेटमध्ये. सेकंडली, आपण आता एक एक्सपिरियन्स सेंटर लॉन्च केलेला आहे, जो रायगडमध्ये first experience centre with mockup आहे आणि हा खूप लक्झरी एक्सपिरियन्स सेंटर आहे, ज्याच्यामध्ये आपण नवीन व्हर्टिकल स्टार्ट केला आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला tiles, sanitary fitting, C P fitting आणि ग्रेनाईटही त्याच्यामध्ये आपण देतो आहे. अजून?
अ, सर, अ, जो ग्राहकाला याचा फायदा कसा होणार आहे?
ग्राहकाला बेनिफिट म्हणजे काय की जी टेस्ट आहे ती आपण एकदम लक्झरी टेस्ट इकडे आणलेली आहे, जी रेग्युलर तुम्हाला ह्या दुकानांमध्ये बघायला मिळत नाही. आणि सेकंडली कॉस्ट. कॉस्ट हा एक इम्पॉर्टंट फॅक्टर आहे. ही जी टेस्ट आपण देतोय, ही जी क्वालिटी देतो, ती एकदम प्रीमियम क्वालिटी देतोय, ते पण एकदम रिझनेबल कॉस्टमध्ये. म्हणजे आपली इच्छा आहे की प्रत्येकाचं घर एकदम बेस्ट झालं पाहिजे, एकदम रिझनेबली.
अ, बाजारामध्ये जो काय अ, भाव आहे त्या भावापेक्षा आपल्याला ग्राहकाला कदाचित स्वस्त मिळू शकते का?
हंड्रेड पर्सेंट. जो मार्केटमध्ये रेट चालला आहे आणि आपल्या रेटमध्ये डिफरन्स असणार आहे. बेसिकली ग्रेनाईटमध्ये डायरेक्टली माय माइन्सपासून कस्टमरमध्ये असल्या कारणाने तो आपल्याला बफर आहे की आपण त्या रेटमध्ये कस्टमरकडे तो बेनिफिट पास करू शकतो.
म्हणजे ग्राहकाला याचा फा हंड्रेड पर्सेंट फायदा होणारच आहे.
हो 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 हो.
आ, आणि जो मटेरियल जो तुमचा जो आहे, तुम्ही आता सांगितलं की प्रीमियम क्वालिटीचा आम्ही चांगल्या पद्धतीचं मटेरियल देऊ, म्हणजे बाजाराच्या भावामधून आपली आवक पण जाते बाहेर असं समजलं जाते. आपण कुठं कुठं मटेरियल सेल करताय?
आपण पॅन इंडिया करतोय, आपण एक्सपोर्ट करतोय. बेसिकली बल्कमध्ये जास्त डिलिंग आमची आहे, पण आपण हे मुंबई तरी जे येते त्याच्यासाठी आपण स्पेसिफिकली पेण सिलेक्ट केलेलं आहे, जेणेकरून आपल्याला पेण हा सेंटर आहे जॉग्राफिकली, म्हणजे तिथून आपण मुंबईत देतो, आपण रायगडमध्ये देतो, आपण पुण्यामध्ये देतो आहे असं. आणि आपलं बल्क होलसेलर असल्याकारणाने आपल्याकडे ती क्वांटिटी मेंटेन राहते. कुठल्याही शॉपवाल्याला द्यायला किंवा कोणालाही जास्त क्वांटिटी असेल ती रेडीली अवेलेबल राहते आपल्याकडे. तर हे आपले सर्व बेसिनचे व्हरायटीज आहेत. बेसिनमध्ये आपण कजेरियाबरोबर काम करतोय, कॅरोविट ब्रँड आहे. C P fitting. आता इथे आपण कसं रेंज वाईज केलेली आहे. इथून रिझनेबल रेटपासून जर कोणाला हाय अँड लक्झरी कलेक्शन पाहिजे तर आपल्याकडे अल्ट्रा लक्झरी कलेक्शन पण आहे. आता हे जे आहे म्हणजे एकदम हा कलेक्शन एकदम प्रीमियम कलेक्शन आपण ठेवलेलं आहे. हे मॅटमध्ये सी पी फिटिंग कमोड, हे रोज गोल्डमध्ये आहेत.
सर, स्टाईलमध्ये आपण बोलला होता की चांगल्या प्रीमियम क्वालिटीची, अ, जरा आपल्याला स्टाईल.
हां, हे fifteen M M full body आहे, जी आत्ता सध्या किचन प्लॅटफॉर्ममध्ये आपण यूज करतोय. आता ज्या टाईल्सचं जे मी तुम्हाला बोलतोय, तर एक थोडक्यात तुम्हाला मी आपल्या टाईल्सचं कलेक्शन दाखवतो. ब्लॅकमध्ये वेगवेगळे व्हरायटी आहेत आपल्याकडे. हे मॅट फिनिशमध्ये आहेत सर्व, एकदम मार्बल फिनिश, मार्बल लुक.
एकदम मॅट आणि कार्विंगमध्ये. आता हे सध्या मोरोकनचं ट्रेंड चाललं आहे, तर हे मोरोकन डिझाईन्स आपल्याकडे आहेत. हे पार्किंगमध्ये तुम्ही यूज करू शकता. आता हे एक एक छोटे छोटे मॉकअप क्रिएट केलेत आपण, म्हणजे जेव्हा कस्टमर येईल त्यांना ॲक्च्युली फील येईल आणि हे घेता येईल की माझं घर किंवा माझा बंगलो कसा फायनल लुक कसा येईल.
ओके.
तर हा फर्स्ट मॉकअप आहे जो रायगडमध्ये आपण क्रिएट केलेला आहे.
म्हणजे ग्राहकाला याचा सा फायदा शंभर टक्के हा चांगला होणारच आहे.
येस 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 म्हणजे आपल्या प्रत्येकाला तेवढं व्हिज्युअलायझेशन नसतं की इंटिरियरनुसार आपलं घर कसं दिसेल, ती भीती असते की ही टाईल्स घेतली तर मॅच होईल नाही होईल, नंतर आउटलुक कसं येईल. मग त्याच्यासाठी आपण हे क्रिएट केलेलं आहे की त्यांना एक फील आणि ॲक्च्युअल लुक समजून येईल आत्ताच की माझं घर असं क्रिएट होईल पूर्ण. हे आपण एकदम प्रीमियम क्वालिटीमध्ये शॉवर्स हे केलेले आहेत कॅरोविटचे. त्याच्यामध्ये पायपिंग सिस्टम कशी राहील किंवा त्याची हॉट आहे कोल्ड आहे, त्याच्यामध्ये एक थोडंसं आपण ब्रीफ केलं आहे की त्यांचे प्लंबर त्यांचे जे काम करणार आहेत त्यांना पण आयडिया येईल की ह्याची फिटिंग कशी करायची आपल्याला. हा एक आपला लक्झरी मॉकअप आहे, ज्याच्यामध्ये हे ब्लॅकमध्ये आपण सर्व मॅट फिनिशमध्ये यूज केलं आहे. ही व्हॅनिटी.
मी आज या या भव्य आणि अतिशय मॉडर्न पद्धतीच्या सॅनिटरी वेअर आणि त्याच्या बाकीच्या लागणाऱ्या सगळ्या गोष्टीचं जे उद्घाटन केलं, ओपनिंग केलं, खरोखरच त्यांचं कौतुक करण्यासारखं आहे.
हां, बरं.
पेण शहरामध्ये अशा प्रकारचं कधी शोरूम झालेलं नाही आहे आणि पुढच्या भविष्यामध्ये तसं पेण वाढणार आहे. पेण आता ही मुंबईत तीन डिक्लेअर झालेली आहे, त्याला अनुसरून डेफिनेटली ही चांगली सुरुवात आहे. पेणची सुद्धा भरभराट होईल, यांची सुद्धा नक्की भरभराट होईल. I wish him all the all the best in the near future. Thank you so much.
Sir.
अ, नमस्कार. केरोविट बाथ फिटिंग्स हे एक कजारियाचंच कजारिया कंपनीचंच सब ब्रँड आहे आणि केरोविटबद्दल सांगायचं तर केरोविट बाथ फिटिंग्स हे एक स्टायलिश आणि उत्कृष्ट प्रोडक्ट मार्केटमध्ये सध्या आपण लॉन्च केलेलं आहे. मागच्या दहा वर्षापासून आपण मार्केटमध्ये आहोत. तर बाथ फिटिंग्सबद्दल मी थोडक्यात तुम्हाला सांगितलं तर आपल्याकडे केरोविट हे आपल्याकडे शॉवर्स, जसं इकडे शॉवर्स, डायव्हर्टर्स आणि सॅनिटरी वेअर आणि बाथ फिटिंग्सचे ॲक्सेसरीज जे आहेत त्यांचं आपण अ, उत्पादन करतो. तर केरोविटच्या उत्पादनामध्ये अ, आंतरराष्ट्रीय अ, मानक मा- मानक अ, मानकांचं पालन केलं जातं. त्याचमुळे कंपनी केरोविट हे एक I S I sub स्टँडर्डमध्ये येते आणि त्यामुळे आपण भारताचे जे स्टँडर्ड्स आहेत प्रोडक्ट बनवण्याचं ते आपण सगळे पालन करतो याच्यामध्ये. तर प्रोडक्टबद्दल सांगायचं गेलं तर आपल्याकडे कम्प्लीट रेंज एक अ, अ, स्वस्तातलं स्वस्त बाथरूमपासून आपण महागड्या बाथरूमपर्यंत कसं जाऊ शकतो आपल्या हे आपल्याकडे अवेलेबल आहेत. एकदम स्वस्त रेंज चालू होते ते एकदम महाग बाथरूमपर्यंत कलर रेंजमध्ये आपल्याकडे येते. कंपनी मेड इन इंडिया ह्या स्लोगनला खूप फॉलो करते. तर कंपनी स्वतःचं प्रोडक्ट्स जनरली आपल्या मार्केटमध्ये स्वतःच्या कंपनीमध्येच बनवते. कंपनीचे स्वतःचे तीन प्लांट्स आहेत, जे सॅनिटरीचे प्लांट मोरबीमध्ये आहेत, दोन प्लांट आहेत जे कंपनी ओन करते आणि सी पी फिटिंग्सचं प्लांट आपण अ, अ, दिल्ली अ, हां दिल्लीमध्ये आहे. तर अ, क- आणि कजारिया बाथ फिटिंग्स टाईल्समध्ये पण असल्यामुळे टाईल्सचे मागच्या तीस वर्षाचं जे त्यांचं नाव आहे, आज टाईल्समध्ये आपण नंबर वन ब्रँडमध्ये आहोत. तर पुढच्या काही वर्षात आपण केरोविट बाथ फिटिंग्सही नंबर वन ब्रँडवरतीच येऊ अशी कंपनीच्या मालकांची अ, स्वप्न आहेत आणि त्या स्वप्नांना पुढे अ, साकारण्यासाठी पेण रायगड येथे आपण श्री साई स्टोनेक्स अ, ह्यांच्या शोरूममध्ये आपण डिस्प्ले केलेलं आहे. आता हे सगळे प्रोडक्ट आपल्याला पेणमध्येही भेटतील आणि अ, कंपनीचं शोरूम अंधेरीला आहे, डिस्प्ले सेंटर, जे पंधरा हजार स्क्वेअर फीटचं शोरूम आहे. तिकडे तुम्हाला कम्प्लीट रेंज बघायला भेटेल. आणि कंपनीच्या प्रोडक्टबद्दल तुम्हाला अजून माहिती करून घ्यायचं तर कंपनीचं पेणमध्ये शोरूम आलेलंच आहे. विनीत गोरे, माननीय श्री विनीत गोरेगावकर यांनी आपल्याला संधी दिली इकडे शोरूम चालू करून अ, आपलं प्रोडक्ट डिस्प्ले करायची. तर इकडून ह्याच्या पुढे आमचा त्यांच्याबरोबर बिझनेस चालू राहील. आणि मुंबईमध्ये बघायला गेलं तर अंधेरीमध्ये तर आपलं शोरूम आहेच, तिथं तुम्हाला प्रोडक्टचा पूर्ण माहिती भेटून जाईल. नमस्कार.
Maharashtra Police News चोवीससाठी रायगड जिल्हा प्रतिनिधी संजय गायकवाड. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News चोवीस या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.